ही सिरीज आपण खास करून तुमच्यासाठी स्टार्ट करत आहोत, जेणेकरून तुम्हाला अंकगणिताचे प्रश्नांचे सराव सहजरित्या होता येईल. आपण या व्हिडिओमध्ये पाण्याची टाकी आणि नळ या प्रकरणावरील काही मागच्या वर्षी विचारण्यात आलेले उपयुक्त अत्यंत महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचा नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता हा प्रश्न, प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला लातूर पोलीस दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या वर्षी जी काही पोलीस भरती झाली आहे त्या पोलीस भरतीमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आता प्रश्न असा आहे बघा की सारख्या व्यासाच्या आठ नळांनी टाकी अठरा तासात भरते. ठीक आहे, एक नळ आहे ज्या नळाची व्यास म्हणजेच तो जो नळ आहे, समजा आपण इथे नळाची एक डिझाईन काढूया. हा एक नळ आहे, हा एक नळ आहे, इथे टॅब असा प्रकारचा हे चालू बंद करायला असतात. तर गृहीत धरा की हा काय आहे, नळ आहे. तर या नळाचा व्यास कसा आहे, सारखा आहे. सारख्या व्यासाच्या आठ नळांनी म्हणजे असे किती प्रकारचे नळ आहे मित्रांनो, आठ नळ आहे. नंबर ऑफ नळ किती, नंबर ऑफ टॅब आठ. तर सारख्या व्यासाच्या आठ नळांनी टाकी आठ तासात भरते. बघा, आठ नळांनी भरायला, आठ नळांनी एक टाकी भरायला किती, अठरा तास लागतात. तर त्याच व्यासांच्या नऊ नळांनी, तर त्याच व्यासांच्या नऊ नळांनी टाकी भरायला किती वेळ लागेल, तर आपण त्याला गृहीत धरूया एक्स, एक्स वेळात भरेल. ठीक आहे, बघा सारख्या नळांच्या सारख्या व्यास असलेल्या, व्यास कशाला म्हणतात हे बघा, हे जे गोल असतो याची ही काय आहे, व्यास आहे, म्हणजेच त्या नळाची जाडी कशी आहे, सारखी आहे. तर असे सारख्या व्यासाचे किती नळ आहे मित्रांनो, असे आठ नळ आहे. तर आठ नळांनी एक टाकी भरायला, समजा ही टाकी आहे, ही अशा प्रकारची एक टाकी आहे, ही टाकी भरायला अठरा तास लागतात.
तर त्याच सारख्या व्यासाच्या नळांनी तीच टाकी भरायला समजा नऊ टाकी नऊ नळ चालू केले तर किती वेळ लागेल? तर अत्यंत सोपं आहे बघा, नऊ गुणिले आठ गुणिले अठरा आणि हा नऊ इथे गुणिला इकडे आल्यावर काय होईल, भागेला जाईल, बरोबर हा एक्स जसाच्या तसा, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा आणि आठ दोन्ही सोळा, म्हणजेच पर्याय क्रमांक किती मित्रांनो, पर्याय क्रमांक तिसरा. अत्यंत सोपा प्रश्न आहे. समजा आठ नळांनी अठरा तास लागत असतील तर नऊ नळांनी किती तास लागतील, सोळा तास लागतील. तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न दुसरा बघा. आता हा प्रश्न पालघर पोलीस दोन हजार चोवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि प्रश्न असा आहे की पी या नळाने, आता पी नावाचा नळ आहे म्हणजे दोन नळ आहे, एका नळाला नाव दिलं पी आणि दुसऱ्या नळाला नाव दिलं क्यू. ठीक आहे, दोन नळ आहे. समजा आता हा एक नळ आहे, हा एक नळ आणि दुसरा हा एक नळ आहे. ठीक आहे, तर हा या नळाला आपण पी नाव देऊ आणि या नळाला आपण क्यू नाव देऊ. तर बघा, पी या नळाने एक टाकी बारा तासात भरते, पी या नळाने एक टाकी बारा तासात भरते व क्यू या नळाने तीच टाकी पंधरा तासात रिकामी होते. तर आपण काय करूया, हा क्यू नावाचा नळ आहे, हा क्यू नावाचा नळ टाकीला जॉईन करूया. ही एक टाकी आहे, ही एक काय आहे, टाकी आहे. या टाकीला लागलेला आहे नळ, म्हणजेच या नळाने या टाकीत पाणी पडते आणि दुसऱ्या नळाने टाकीतलं पाणी बाहेर जाते. हा नळ आहे क्यू. तर बघा, पी या नळाने पी या नळाने बारा तासात भरते. पी या नळाने समजा पी जर नळ चालू ठेवला तर बारा तासात ही टाकी भरते, परंतु या टाकीला एक नळसुद्धा लागलेला आहे, जेणेकरून त्या नळाने ही टाकी काय होते, रिकामी होते. तर किती वेळात रिकामी होते ती, पंधरा तासात, पंधरा तासात रिकामी होते. तर तुम्हाला विचारलं आहे की दोन्ही नळ एकत्र सुरू केले तर टाकी किती वेळात भरेल. समजा हे दोनही नळ चालू आहे तर टाकी भरायला किती वेळ लागेल. तर याचं उत्तर अत्यंत सोपं आहे मित्रांनो. तुम्हाला करा काय करायचं आहे बघा, पंधरा आणि बारा, बारा आणि पंधरा एकदा लिहून घ्यायचे आहे. जेव्हा लक्षात ठेवा मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा एका नळाने पाणी टाक्यात पडते आणि दुसऱ्या नळाने टाकीतलं पाणी बाहेर जाते तेव्हा तुम्हाला दोघांचा गुणाकार आणि इथे दोघांचा फरक, बारा आणि पंधरामध्ये कितीचा फरक आहे, तीनचा फरक आहे. लक्षात येत आहे का बघा, एकदा गुणाकार भागेला एकदा वजाबाकी. दोघांचा गुणाकार केल्यास बघा किती होतात, तीन एके तीन, तीन पाची पंधरा आणि बारा पंचे किती साठ, बारा पंचे किती साठ. तुम्हाला टाकी किती वेळात भरेल, तुम्हाला लिहायचं आहे साठ तासात भरेल, पर्याय क्रमांक दुसरा. अत्यंत सोपा प्रश्न, पालघर पोलीस दोन हजार चोवीसला हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. चला बघूया नंतरचा प्रश्न. प्रश्न तिसरा बघा. आता प्रश्न हा परभणी पोलीस दोन हजार चोवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. बघा प्रश्न काय म्हणतो की एक बादलीची धारकता म्हणजे क्षमता दहा लिटर आहे. ठीक आहे, एक बादलीची क्षमता किंवा धारकता दहा लिटर आहे. ही बादली पाण्याने पूर्ण भरण्यासाठी सव्वा लिटर पाण्याची किती बादल्या ओतावी लागतील, असा हा प्रश्न परभणी पोलीस दोन हजार चोवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. तर आपण काय करूया, सुरुवातीला याचं लिटरचं कन्व्हर्शन मिलीमीटरमध्ये करूया. तर बघा दहा लिटर, एक लिटर म्हणजे एक हजार एम एल, तर दहा लिटर म्हणजे किती, दहा हजार एम एल, दहा हजार एम एल. आणि सव्वा लिटर, सव्वा लिटर म्हणजे एक पॉईंट पाच लिटर म्हणजे किती मित्रा, हे होतात बाराशे पन्नास एम एल. ठीक आहे, एक पॉईंट पाच, एक पॉईंट पंचवीस लाख गुणा हजारनी म्हणजे किती होतात बाराशे पंचवीस किंवा एकशे पंचवीस, बाराशे पन्नास एम एल. तुम्हाला प्रश्न विचारला आहे की एका बादलीची धारकता दहा लिटर आहे म्हणजेच हजार एम एल आहे, तर त्यामध्ये सव्वा लिटर पाण्याच्या बादल्या किती ओतावी लागतील. तर सरळ सरळ या दोघांचा काय करा, भागाकार करा. शून्य या शून्यसोबत कॅन्सल, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस आणि पंचवीस चौक शंभर आणि ह्या शून्य जसाच्या तसा. परत पाच एक पाच, पाच आठ चाळीस, म्हणजे किती बादल्या, आठ बादल्या ओताव्या लागतील. पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. चला बघूया नंतरचा प्रश्न. प्रश्न चौथा प्रश्न चौथा बघा, नंदुरबार पोलीस दोन हजार चोवीसमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न. आणि प्रश्न प्रश्न असा आहे की एक टाकी एका नळाने नऊ तासात भरते. एक टाकी आहे, त्या टाकीला एक नळ आहे आणि त्या नळाने ती टाकी नऊ तासात भरते. जर टाकीचा नळ पाच तास चालला तर किती टक्के रिकामी टाकी राहील? अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा, एक टाकी भरायला नऊ तास लागतात. ठीक आहे, एक टाकी भरायला नऊ तास, पण टाकी फक्त किती वेळ चालली? पाच तास चालली, म्हणजेच पाच छेद नऊ. ही आहे भरलेली टाकी. तर तुम्हाला विचारलं आहे रिकामी टाकी. तुम्हाला काय विचारलं? रिकामी टाकी. मग मला सांगा मित्रांनो, नऊ पैकी पाचवा भाग जर भरला असेल तर नऊ पैकी चौथा भाग काय आहे? रिकामा आहे. आणि हा रिकामा भाग तुम्हाला टक्क्यामध्ये विचारला आहे, म्हणजे गुणेला काय करा? शंभर करा. चार गुणिले शंभर म्हणजे चारशे. चारशे भागिले नऊ करा. चारशे भागिले नऊ म्हणजे चारशेला नऊने भाग दिल्यास नऊ चौक छत्तीस, नऊ चौक छत्तीस, उरले किती? चार शून्य, नऊ चौक छत्तीस, उरले परत चार शून्य घेतला पॉईंट दिला, नऊ चौक छत्तीस, चार उरले परत पॉईंट दिला, नऊ चौक छत्तीस म्हणजे चौवेचाळीस पॉईंट चौवेचाळीस, forty four point forty four टक्के, म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. हा अत्यंत सोपा प्रश्न होता, नंदुरबार पोलीस दोन हजार चोवीसमध्ये विचारण्यात आलेला. नंतरचा प्रश्न बघा. आता हा प्रश्न बघा, हा प्रश्न नंदुरबार पोलीस दोन हजार चोवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे की तीन छेद चार पाण्याने, तीन छेद चार भाग पाण्याने भरलेल्या टाकीमधून एकवीस लिटर पाणी बाहेर काढले. ठीक आहे, एकवीस लिटर पाणी बाहेर काढले. आता टाकी दोन छेद पाच भरलेली आहे, दोन छेद पाच भरलेली आहे, तरी टाकीची एकूण लिटरची क्षमता काय? बघा, तुम्हाला क्षमता विचारली आहे, टाकीची क्षमता. तर आपण क्षमता, टाकीची क्षमता म्हणजे कॅपॅसिटी एक्स न गृहीत धरूया. येत्या लक्षात? टाकीची क्षमता तुम्हाला विचारली आहे, टाकीच्या क्षमतेला आपण एक्स गृहीत धरूया, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर या टाकीची जेवढी काही क्षमता आहे त्या क्षमतेच्या तीनशे चार पाण्याने भरलेले आहे. ठीक आहे, टाकीची क्षमता, क्षमताच्या च्या म्हटल्यानंतर गुणाकार, मग टाकीची जेवढी क्षमता आहे त्या क्षमतेच्या, च्या म्हटल्यानंतर गुणाकार, त्या क्षमतेचा किती भाग? तीन छेद चार, तीन छेद चार भागामधून एकवीस लिटर पाणी बाहेर काढले. आता बाहेर काढणे म्हणजेच काय, तुम्हाला करावं लागेल वजाबाकी. एकवीस लिटर पाणी बाहेर काढले, आता टाकीमध्ये दोन छेद पाच भरलेली आहे, म्हणजेच जी काही क्षमता आहे टाकीची, जी काही क्षमता आहे त्या क्षमतेचा दोन छेद पाच भाग आता टाकीमध्ये भरलेला आहे. तर तुम्हाला एकूण क्षमता किती हे काढायचं आहे. मग अत्यंत सोपं आहे. आता हे झालं तुमचं समीकरण, ठीक आहे, हे झाली तुमच्या उदाहरणाची मांडणी. आता याला तुम्हाला सॉल्व करायचं आहे. मग सॉल्व कसं करा रे बाबा, बघा तीन छेद चार एक्स हा इथे अधिकमध्ये आहे, इकडे आल्यावर वजा दोन छेद पाच एक्स बरोबर हा वजामध्ये एकवीस आहे, इकडे लिहिल्यावर अधिक एकवीस. ठीक आहे, यामधून कॉमन कोण निघते बघा, तर कॉमन निघते तीन छेद चार वजा दोन छेद पाच कंसामध्ये कॉमन किती एक्स बरोबर एकवीस. ठीक आहे, आता यांचा तुम्हाला करायचा आहे कॅल्क्युलेशन. पाच त्रिक पंधरा, बघा तीन छेद चार वजा दोन छेद पाच, पाच त्रिक पंधरा वजा चार दोन आठ भागेला पाच चौक वीस, पंधरा वजा आठ म्हणजे सात छेद वीस. ठीक आहे, एक्स बरोबर हा एकवीस आणि ह्या कंसाचं उत्तर येत आहे सात छेद वीस. याला आपल्याला इकडे लिहायचं असल्यास तुम्हाला लिहावं लागेल वीस छेदामध्ये सात. येत आहे का लक्षात? बघा सात छेद वीस येईल, सात छेद वीस इथे गुणेला आहे, तिकडे गेल्यावर काय होईल भागेला जाईल, किंवा सात छेद वीसचं उलटं होऊन जाईल वीस छेद सात, म्हणजे सात एक सात, सात त्रिक एकवीस आणि तीन गुणिले वीस म्हणजे वीस त्रिक साठ. म्हणजे मित्रांनो एक्सची किंमत म्हणजे एक्सला आपण गृहीत धरलं क्षमता, टाकीची क्षमता, आणि त्या क्षमतेची किंमत म्हणजे एक्सची किंमत किती येत आहे इथे साठ येत आहे. म्हणजे टाकीची कम क्षमता किती आहे रे मित्रा, साठ लिटर पाण्याची क्षमता आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता अत्यंत सोपा प्रश्न. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न सहावा बघा, अकोला पोलीस दोन हजार चोवीसमध्ये हा विचारण्यात आलेला. आता यामध्ये सुद्धा काय विचारलं आहे बघा, एक टाकी आहे, त्या टाकीचा दोन छेद पाच भाग पाण्याने भरला आहे. जर टाकीमध्ये सोळा लिटर पाणी टाकले म्हणजे ॲड केले तर टाकीचा सहा छेद सात भाग भरते, तर त्या टाकीची क्षमता किती आहे? ठीक आहे, आता परत येथे सुद्धा क्षमता विचारली आहे. मग आपण आधीच्या उदाहरणाप्रमाणे क्षमताला गृहीत धरूया एक्स. ठीक आहे, क्षमता टाकीची जी क्षमता आहे त्याला गृहीत धरूया एक्स. मग बघा टाकीची क्षमता जी आहे त्या क्षमतेचा दोन छेद पाच भाग पाण्याने भरला आहे आणि त्यामध्ये सोळा लिटर पाणी ॲड केलं. आता सोळा लिटर पाणी ॲड केल्यावर टाकीची जेवढी काही क्षमता आहे त्या क्षमतेचा सहा छेद सात भाग आता पाण्याने भरला आहे, तर टाकीची क्षमता किती? मग बघा, दोन छेद पाच एक्स वजा सहा छेद सात एक्स बरोबर वजा सोळा. ठीक आहे, याला इकडे आणल्यास हा वजा झाला आणि अधिक तिकडे नेल्यास वजा झाला. मग आता इथून कोण कॉमन निघते रे मित्रा? एक्स कॉमन निघते. कंसामध्ये काय राहील? दोन छेद पाच वजा सहा छेद सात बरोबर वजा सोळा. ठीक आहे, आता या कंसाला सॉल्व जर करतो म्हटलं, दोन छेद पाच वजा सहा छेद सात, सात दोने चौदा वजा सहा पंच तीस भागिले पाच सात पस्तीस बरोबर चौदामधून तीस गेल्यास वजा सोळा भागिले पस्तीस. ठीक आहे, वजा सोळा भागिले पस्तीस एक्स बरोबर वजा सोळा. आता हा एक्स जसाच्या तसा ठेवून वजा सोळा गुणिले वजा सोळा खाली येईल, म्हणजे याचा हा इथे गुणिला इकडे आल्यावर त्याचा उलटा होईल, म्हणजे वजा सोळा भागिले पस्तीसचं पस्तीस छेदामध्ये वजा सोळा, वजा सोळा वजा सोळा कॅन्सल. एक्सची किंमत किती येत आहे? पस्तीस येत आहे. आणि एक्सची किंमत पस्तीस येत आहे म्हणजे टाकीची क्षमता किती आहे? पस्तीस लिटर आहे. पर्याय क्रमांक पहिला. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाण्याची टाकी आणि नळ यावरील काही महत्त्वाचे उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.